येत्या पंधरा दिवसात जर हे नाव दिलं नाही तर म्हणायची वेळ राहणार नाही की खरोखरच भूमिपुत्रांच्या तोंडाला पानं पोचली जातील परंतु आज ही मिटिंग त्याच्यासाठीच बोललं आहे आणि येत्या बावीस तारखेला आज आमचं ठरलं आहे की येत्या बावीस तारखेपासून या आंदोलनाला सुरुवात होईल आणि त्या आंदोलनाचं नाव असेल दि बा पाटील साहेब नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतरण आणि खाली असे स्थानिक भूमिपुत्रांचा जनआक्रोश मोर्चा आणि त्या मोर्चाला भिवंडीतून मानकुली नाक्यावरून सुरुवात होईल आणि यावेळेस हा मोर्चा कार किंवा बाईकने न जाता सगळेच समाज बांधव सगळेच भूमिपुत्र इथून चालत निघणार आहोत ते थेट विमानतळावर धडक देण्यासाठी जाणार आहोत आणि त्याच्यामुळं येत्या बावीस तारखेचं आंदोलन हे फायनल झालेलं आहे आणि तेही थेट धडक दोन दिवसानंतर आम्ही विमानतळ गाठणार पंचवीस तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीत हे नामांतरण झालं नाही तर जसं आम्ही म्हटलं की आमचा तीव्र विरोध असेल निषेध असेल आणि या विमानतळावरून कुठलंही विमान ओढणार नाही अशा प्रकारची भूमिका ही सगळ्या स्थानिक भूमिपत्रांची झालेली आहे